नमस्कार मी आरती महाराष्ट्र शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर महायुती शेतकरी सरकारी विकास करण्याचा दणनित विजय सोळा जागांवर जिंकून कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर वर्चस्व कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रिक्त झालेल्या अठरा संचालक पदाकरिता रविवारी पार पडलेल्या निवडणुकीच्या मतमोजणी अंतिम असा शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट महायुती पक्षाने सोळा जागांवर दणदणीत विजय मिळवित निर्विवत यश मिळवत ढोलताशांच्या गजरात गुलालाची उधळण करीत जल्लोषात महायुतीचा झेंडा कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर फडकविला कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या कार्यालय गतीवर्ष संपल्याने दोन वेळा सहा सहा महिन्याची मुदत संपल्याने अखेर राज्य सरकार निवडणूक प्राधिकरण पुणे मान्यतेने निवडणूक निर्णायक अधिकारी व तथा उपनिबंधक सहकार कल्याणचे निवडणूक अधिकारी यांच्या मान्यतेने कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या अठरा जागांसाठी निवडणूक घेण्यात आल्या होत्या निवडणूक प्रक्रियेतील हमाल व मापाडी या एका एक जागेसाठी शंकरराव आव्हाड हे बिनविरोध आल्याने उर्वरित जागांसाठी उमेदवार रिंगणात होते कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रविवारी एकोणतीस जून रोजी निवडणूक घेण्यात आली रविवारी कृषी उत्पन्न बाजार समितीतील मार्केट यार्डमधील कल्याण बेकवेट हॉल येथे सकाळी आठ वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली सकाळपासूनच बाजार समितीच्या आवारात निवडणुकीसाठी मतदानासाठी मतदार जल्लोषात मतदान प्रक्रियेत भाग घेत होते मतदारांना मतदानासाठी आणण्यासाठी निवडणुकीत उभे असलेल्या विविध पॅनेल व बाजार समितीतील विविध संघटना मतदारांना मतदानासाठी ने आण करण्यासाठी धावपळ करत होते गेल्या पंधरा एक महिन्याभरापासून बाजार समितीच्या निवडणुकीला चांगलाच रंग चढला असून प्रचाराच्या बॅनरची बाजार समितीच्या आवारात चांगलीच धुळवंट उडाली होती या निवडणुकीत महायुती शेतकरी सहकारी विकास पॅनल फुल मार्केट व्यापारी संघटना व्यापारी एकता परिवर्तन पॅनल व्यापारी विकास पॅनल आणि महाविकास आघाडी गट रिंगणात उतरले होते महायुतीच्या शेतकरी सहकारी विकास पॅनल धुरा आमदार किसन कोथोरे यांनी खांद्यावर घेतली होती त्यांना शिवसेना शिंदे गटाचे ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराम यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरे गेलेल्या महायुतीच्या शेतकरी सहकारी विकास पॅनेलचे पहिल्यापासून पारडे जड होते आमदार किसन कथोरे यांच्या कल्याण तालुक्यातील गावामध्ये दांडगा संपर्क व दबदबा असल्यामुळे व बहुउद्देशीय अकरा जागा व ग्रामपंचायत चार जागा अशा पंधरा जागांवर एक हाती वर्चस्व असल्याने या पंधरा जागा सहव्यापारी आडते दोन जागांवर लक्ष केंद्रित केले होते सकाळी आठ वाजल्यापासून दुपारी चार वाजेपर्यंत पार पडलेल्या मतदान झाल्यानंतर सायंकाळी पाच सहाच्या सुमारास मतमोजणीला सुरुवात झाली होती मतमोजणीकडे निवडणुकीत उभे राहिलेल्या सात इच्छुक उमेदवारांसह राजकीय पक्षाचे राहिले होते मतमोजणी अंती अठरा जागांपैकी सोळा जागांवर महायुतीचा शेतकरी सहकारी विकास पॅनलचे उमेदवार निवडून आले यामध्ये कृषी आणि बहुउद्देशीय सहसंस्था मतदारसंघांसाठी असलेल्या अकरा जागा व निर्ववाद विजय मिळवी सर्वांच्या सर्व जागांवर विजय मिळविला ग्रामपंचायत चा, जागांपैकी विजय व्यापारी दोन एक जागा तर हमाल माथडी मतदारसंघांसाठी असलेल्या एक जागा अशा अठरापैकी सोळा जागा वर दणदणीत विजय महायुतीच्या शेतकरी सहकारी विकास पॅनलने मिळविला तर उर्वरित दोन जागांपैकी एका जागेवर ठाकरे गटाने एका जागेवर अपक्ष उमेदवार निवडून आणला आहे पत्रकार इम्तियाज खान सर्वप्रथम तर मी सर्व मतदारांचे खूप मनापासून आभार व्यक्त करेल कारण आमच्या ज्या सेवा सोसायटी मधून जे उमेदवार होते अकरा चे अकरा त्यांना बहुमताने निवडून दिले आणि त्यातल्या त्यात माझी जी पत्नी आहे विद्या अरुण पाटील त्यांना सगळ्यात जास्त मतं म्हणजे दोनशे सहा मते मिळवून त्यांना विजय मिळवून दिला त्याबद्दल मी सर्व मतदारांचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो <tire> आगामी काळामध्ये कशा प्रकारचा ज्या <tire> काय सुविधा बाजार समितीला द्यायच्या आहेत आता बाजार समितीमध्ये रस्त्यांच्या काही अडचणी आहेत काही ज्या गटाराच्या समस्या आहेत आणि शेतकऱ्यांसाठी भवन बांधण्याचा जे विचार मनोदय कटेरे साहेबांनी व्यक्त केलाय त्याच्यासाठी आम्ही काम करणार आहे आमचे नेते कतोरे साहेब असेल ते इंदिरा साहेब असेल त्याच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आदेशाने जे काय बाजार समितीचा विकास करता येईल शेतकऱ्यांचा विकास करता येईल व्यापाऱ्यांचा विकास करता येईल ते आम्ही करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल या विजयाचं सर्व श्रेय मतदारांना आणि आमचे जे पॅनल होत आहे शेतकरी विकास पॅनल त्या सर्वच उमेदवारांना आम्ही खूप प्रामाणिकपणे एक दिवसाची प्रामाणिक राहून काम केलं आणि त्याच्यामुळे हा विजय हा आमचा सर्वांचा विजय आहे मागील अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हिंदूच्या माध्यमातून भाजप समितीवरती सत्ता होती आणि त्यांनी जो विकास केला सदस्य त्यांच्यावरती विश्वास घेऊन पुन्हा एकदा भरघोस मतांनी पूर्णचे पूर्ण पॅनल निवडून देण्याचं काम सर्व सोसायटीच्या मेंबर लोकांनी केलेलं आहे मनापासून त्यांचे आभार मानतो आणि जिंकून आलेल्या सर्व सर्व सभासदांच्या मनापासून धन्यवाद अभिनंदन करतो मी जास्त मत निवडून आले अंतर मला आनंद वाटतो माझ्या फुल मार्केट घराने एवढा एवढे प्रयत्न केले दोन तीन दिवस म्हणजे एकदम सागर मांडे फुल मार्केट मध्ये छोटा गेला का तरी काही कार असतो काही असतो फुल मार्केट मध्ये यावं लागलं तो खूप पश्चाताप झाला होता परंतु काही मार्केटला माणसाशी भेटली जर या पच्छताप आनंदाचा उपाय घेतला तरी आमचं शेट आनंद साहेब पंधरा वर्षा माणसांनी यासाठी वाट पाहिली आहे मी एकटा नाही त्यांचा मुलं एकटा नाही त्यांनी शंभर बोला त्यांच्या विजयात नसते ते कारण शेत आहे आणि शेत विकला जाणार नाही तर मोठं खोटलं नाही इथून पण पाच वर्षामध्ये तुम्हाला बाय हवे चेहऱ्यावर किरण वेळ दिसेल माननीय श्री कृष्णजी कत्तरे साहेब त्यांच्या नेतृत्वाने आणि माननीय प्रभाजी इंदुराव साहेब यांच्या मागे तसेच महायुतीच्या सर्व नेत्यांनी प्रयत्न करून तो शेतकऱ्यांनी आणि जो या पॅरावर विश्वास टाकला त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे आणि या पुढच्या काळात बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यांचे हित करण्यासाठी हे पॅरल हे अग्रेसर असेल हे मी तुम्हाला ग्वाही देतो त्याला उत्तर आगामी काय देणारा काळच देईल आणि तुम्हाला इथे काम दिसेल याची मी ग्वाही देतो महाली जत्रे गेली शिवसेना भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस महामंत्री कदाचित आहे आणि या भागाचे देशासाठी कृषी मंत्री प्रकारच्या मित्रात आहे

त्यांच्यामुळे ते शक्य झाले आणि खरोखरच आज जे मतदारांनी आम्हाला प्रतिसाद दिला त्यावर ते सर्व मतदारांचे आम्ही आभार हे चालू आहे महायुतीचा पंधरा टक्क्यांनी विजय झालेला आहे महायुतीच्या पाठीशी शेतकरी व्यापारी आणि सर्व घटक महायुतीच्या पाठीशी मतदारांनी संदेश दिलेला आहे की महायुती जो तो तो काला निवच्ता। निवच्ता। निवच्ता अना दा। या पुढे न्याय देऊ शकतो तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी असो तोपर्यंत तो धन्यवाद